नवज्योतनी फार उत्तम काम केलेलं आहे. सर्वांचीच कामं खूप सुंदर झालेली आहेत, कलाकार असू देत, तंत्रज्ञ असू देत, आणि मुळात विषय इतका सुंदर आहे की एक खूप छान असं फिलिंग येतं या चित्रपट बघून चित्रपटगृहाच्या बाहेर आल्यावरती.
मला अतिशय सुंदर अंतर्मुख करणारी फिल्म बघायला मिळाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नात्यांमधला गोडवा, एकीचं बळ, एकत्र असतानाचं सेलिब्रेशन, प्रत्येक नात्यांमध्ये असलेला वितुष्टपणा, किती प्रत्येक घरामध्ये खरखर असतेच कुठल्या कुठेतरी, ती इतकी छान पद्धतीने मांडली आहे.
एकत्रपण राहून कसं आपण पुढे जाऊ शकतो आणि खुशीने जगू शकतो, तर ते या मूवीमध्ये तुम्हाला दिसत आहे. तर
सुंदर सिनेमा आहे, सगळ्यांची सुंदर कामं झाली आहेत. गणपतीची एक कमाल भेट आहे आपल्या सगळ्यांसाठी.
घरत गणपती बघून बाहेर आलेले आहे आणि खरं सांगू तर मला असं वाटतं हे फिल्म बघितल्यानंतर सगळ्यांच्या मनात घरत गणपती असणार आहे, कारण खूप उत्तम सिनेमा झालेला आहे. सगळे लोक या स्टोरीला रिलेट करणार, कारण सगळ्या घरांची ही कथा आहे.
त्याच्यातला संदेश आहे तो खूपच महत्वाचा आहे.
सिनेमॅटिक अनुभव आहेत, पण त्याबरोबर इमोशन्सना सुद्धा तितक्याच छान प्रकारे हाताळलं गेलं.
हा सिनेमा तुफान चालणार.
फील गुड पिक्चर आहे, काहीतरी वेगळं कॉन्सेप्ट आहे.
फारच अप्रतिम चित्रपट आहे, विषय फारच चांगला आहे आणि सगळ्यांना रिलेट होईल असा आहे.
ती फिल्म बघितल्यानंतर बरेचसे कुटुंब एकत्र येते.
अमेझिंग फिल्म झालेली आहे, खूपच सुंदर फिल्म. असा विषय घरात आत्ता गरजेचा होता, त्यामुळे त्याला इथे टच होते. प्रत्येक घराची कहाणी आहे.
घरत गणपती या सिनेमालाही भरभरून प्रेम मिळू द्या.
खूप खूप शुभेच्छा घरत गणपतीच्या संपूर्ण संचार.
घरत गणपती आले.